आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाचा मुद्दा मांडण्यासाठी मी आज या पत्रकार परिषदेमध्ये आयोजन केलं आहे. वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून दिनांक 17/11/2024 रोजी माझ्यावर जो भ्याड हल्ला, जीवघेणा हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या नंतर ज्या पद्धतीने शासन प्रशासन ज्यांनी हा हल्ला घडवला किंवा हा हल्ला घडवण्यासाठी जे नियोजन केलं, असे विद्यमान आमदार भास्कर जाधव यांना आज तगायत आजपर्यंत कोणत्याही परिस्थितीत त्यांना अटक केलं जात नाही. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशी ज्यावेळी माझ्यावर हल्ला झाला त्यावेळी साहेबांनी सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर जिल्ह्याच्या वतीनं आपण याच्यावरती प्रकाश टाकला पाहिजे. आणि म्हणून काल आमच्या जिल्हा, तालुका, विभाग या सगळ्यांची उत्तर रत्नागिरी जिल्ह्याची पहिली काल मिटिंग घेतली. 100 ते 150 कार्यकर्ते त्या मिटिंगेत उपस्थित होते आणि एक ठराव घेतला गेला की आम्ही बहुजन वर्गाचं काम करत असताना आमच्यासारख्यावरती जेव्हा हल्ला होतो त्या हल्ल्याच्या पूर्वी ज्या पद्धतीने विद्यमान आमदार भास्कर जाधव साहेबांनी ज्या पद्धतीने वक्तृत्व केलं, वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आम्ही बहादूर शेख नाक्याला मोठं व्यापक मुंडनचं आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलं होतं की आम्हाला ज्या पद्धतीनं भास्कर जाधव जातीवाचक ज्या पद्धतीनं संविधान न शोभणारं वक्तृत्व केलं, वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही तो मुंडन मोर्चा काढला होता. पण आम्ही शांततेने काढला होता, त्याबद्दल आमच्यावरती कारवाई झाली. आम्ही त्या कारवाईला सामोरं गेलोय, जातोय. विषय आमचा स्वाभिमानाचा आहे, विषय आमच्या पिढीचा आहे, विषय आमच्या पुरोगामी विचारांचा आहे, विषय आमचा शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारांना विकसित करणाऱ्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा च्या माध्यमातून विचार करण्याची गोष्ट आहे. आम्हाला कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात उतरताना तो कुठल्या जातीचा आहे, पंथाचा आहे, वंशाचा आहे हे न बघता तो कोणत्या विचाराशी विकसित करण्याचं काम करतोय, मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं विकसित काम, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक, प्रबोधनात्मक काम कसं करतोय, कोणत्या कोणत्या दर्जेदार कामाला त्यांनी हात घातला आहे, असं कोणत्या आमच्या या 264 गुहागर मतदारसंघामध्ये न दिसता उलट जाती जातीमध्ये वेगवेगळ्या विविध जातीपंथातल्या लोकांना, व्यक्तींना कसं आपापसामध्ये लढवून आम्हाला नुसतं विदूषकाच्या भूमिकेमध्ये काम करून लोकांना दिशाभूल करून लोकांची मते एकवटायची, एवढंच काम भास्कर जाधवांचं आहे. आणि ज्यावेळी आमच्या समाजावर असं बोललं गेलं की पूर्वीचे महार हे वरटी फिरवायचे आणि त्याच्यानंतर जो काय शब्दप्रयोग भास्कर जाधव यांनी केला तो एकदम निंदनीय होता. त्यानंतर रामपूरमध्ये आल्यानंतर त्यांनी अस्पृश्य असताना आम्ही त्यांचे भास्कर जाधवांची पिढी मदत करत होती अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. त्याच्यानंतर ज्या दिवशी रिझल्ट लागला विधानसभेचा त्यावेळी एका कोणत्या तरी पत्रकार बंधूंनी विचारलं की ही एवढी तुम्हाला जी कमी मतं पडली ते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव यांच्या आंदोलनामुळे झालं का? त्यावेळी त्याची जी काया होती, जी शरीराची रचना होती, जी बोलण्याची भूमिका होती ती केवळ आणि केवळ सूडबुद्धीची होती हे सातत्याने जाणवत होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यानंतर आम्ही मुंडनचं आंदोलन केलं त्यानंतर विद्यमान आमदारांनी जिथे जिथे त्यांचं प्रचार प्रसार होतं त्या सगळ्या प्रचार यंत्रणामध्ये मला वाटतं संगमेश्वर की देवरुखच्या सभेमध्ये त्यांनी एक उदाहरण दिलं होतं गरुडचं आणि कावळ्याचं. गरुडाच्या पाठीवर कावळा बसलाय आणि तो चोचीने त्या गरुडाचं चेष्टा मजाक करतो, पण त्याला हे माहिती नाही की गरुड कधी कावळ्याला झेप मारून संपवून टाकल. ह्या भूमिकेतले क्रूर कायदे, क्रूर क्रूर पद्धतीने, सूडबुद्धीनं माझ्यावर जो हल्ला झाला त्याचा आत्ता कुठेतरी उलगडा आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होतोय की याचा सूत्रधार, याचा मेन मारेकरी, याचा मेन प्रमुख विद्यमान आमदार भास्करला आतापर्यंत अटक का केलं गेलं नाही? आमच्यासारख्या सर्वसामान्य म्हणजे इथे जातीपातीचं राजकारण येतंय की काय? जर इथं जातीपातीचं राजकारण येत असेल तर मला इथल्या पुढाऱ्यांना सांगावं लागेल की हा माणूस कोणाचाच नाही आहे.
ग्रामदेवस्थेच्या मंदिरामध्ये ज्यांनी देवीसमोर लोकांना शिव्यागाळ्या करतो त्या देवतेची ह्याला भीती नाही, तर हा कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांच्या किंवा असं कोणाला वाटत असेल की ही व्यक्ती पुन्हा तुम्हाला काहीतरी उपयोगी येईल, ही बिलकुल व्यक्ती उलट्या काळजाची आहे, हे प्रत्येक इथल्या राजकारणी माणसांनी लक्षात ठेवावं. आज माझ्यावर हल्ला झाला आहे, उद्या तुमच्या नरड्याचा घोट घ्यायला हा माणूस मागे पुढं करणार नाही. आणि माझं प्रांजल मत आहे की ह्याच्यावर आतापर्यंत कारवाई का गेली गेली नाही. प्रामुख्याने आम्ही पाहतोय की इथली त्याची जी काय वृत्ती आहे, त्याची वक्तृत्व आहे, या सगळ्यांसमोर जाताना आम्ही आता ठरवलं आहे की आचारसंहिता असताना सुद्धा आम्ही मुंडनचा कार्यक्रम केला. आमचा समाज 450 ते 500 मैदानात उतरला होता. त्याचा फटका, त्याचा तोटा कुठे बसेल, कसा बसेल हे आम्हालाही माहिती नाही. परंतु आता मात्र आचारसंहिता संपले, आता मात्र शासनाने जे काय बंधनं टाकली ते हळूहळू आता उठायला लागलीत. आणि म्हणून काल आमच्या मिटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं आहे की शासन आपल्या पोलिसांना कदाचित यदा कदाचित त्यांचा दबाव असेल, कारण आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, डोळे मोठे करून बघण्याची त्यांची भूमिका आहे. जसं बेडूक पाण्यात असतो आणि काही वाटलं का त्याला वाटतं की मी मोठा डोळा केला का सगळं पाण्यातलं नष्ट होतं, तशा पद्धतीचं बेडकाच्या भूमिकेमधले हे विद्यमान आमदार भास्कर जाधव जर असं वाटत असेल त्यांना की मी अण्णा जाधव एक दलित कार्यकर्त्यावरती, एका शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला केला, तर हा माझ्यावर हल्ला नाही, हा बहुजनांवरती हल्ला आहे. ही बहुजनांना चापटी आहे, या बहुजनांचा अपमान आहे. आणि म्हणून त्यांना असं वाटत असेल की गप्प बसले असतील, हे गप्प बसलेत, परंतु विद्यमान भास्कर जाधव आता लढा संघर्ष आमचा सुरू झाला गुहागर मतदारसंघात. आता मात्र आम्ही पाठी हटणारी मंडळी नाही आहोत. तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला म्हणताय, मी तुम्हाला आवाजावं का म्हणतोय, कारण ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, ज्या लोकांनी मतदान दिलंय, त्यांचा मान सन्मान ठेवून मी तुम्हाला आवाजावं बोलतो. अन्यथा ये भीम की औलाद है, आपको वक्त वक्त पे बताएगा अभी क्या चीज़ होती है भीम. आणि म्हणून तुम्हाला आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की येणाऱ्या 12/12ला तुमचा मोर्चाच्या माध्यमातून पद्धतशीर आम्ही तुमचा 3-13 वाजवण्याचं नियोजन करतोय. आणि तुमच्या माध्यमातून मी रत्नागिरी जिल्हा, कराड, सांगली, सातारा, मुंबई, अकोला, अमरावती, अख्ख्या महाराष्ट्राभर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष म्हणून मी विनंती करतोय की हा हल्ला, या हल्ल्याचा निषेधार्थ विद्यमान भास्कर जाधव यांना अटक व्हावी आणि ज्या पद्धतीने कलबड गावामध्ये जातीयतेचं वातावरण तयार करून, शांततेचं भंग करून, आपापसामध्ये जातीयता तणाव निर्माण करण्याच्या भूमिकेतले भास्कर जाधव यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा अंतर्गत कानून कायद्याप्रमाणे ह्यांच्यावरती कारवाई व्हावी आणि म्हणूनच 12/12/2024 रोजी गुढेफाटा ते बहादूर शेख नाका आणि बहादूर शेख नाका ते DYSP यांच्या कार्यालयावर विराट मोर्चाचं आयोजन करतोय आणि त्या विराट मोर्चामध्ये आपण सामील व्हाल. अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपण पुन्हा एकदा हातात हात घालून, मग कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कोणत्या तटाचा आहे, कोणत्या धार्मिक आहे, कोणत्या पक्षामधून कोणत्या जाती धर्माचा आहे याच्याकडे लक्ष न टाकता आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही आजही बहुजन एक आहोत, भविष्यामध्येही एक राहू. आमच्यावर कोणी हल्ला करत असेल त्याचं प्रत्युत्तर दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून पहिली आमची जी पाऊल आहे ते आमचं विराट मोर्चाच्या माध्यमातून 12/12/2024 रोजी आम्ही मोठ्या तादादमध्ये या चिपळूणच्या ठिकाणी जमा होणार आहोत आणि शासना प्रशासनाला कदाचित त्यापूर्वी सरकारही बसेल आणि सरकारलाही आम्ही जाब विचारणार आहोत की हीच असते का विकासाची प्रगती, हीच असते का लोकांबरोबर लोकांशी लोकांनी दिलेल्या मतांचं परतफेड करण्याची पद्धत? आणि म्हणून हा जाब विचारण्यासाठी आम्ही त्या दिवशी जमणार आहोत. आपल्या माध्यमातून आपण आलात, आपल्या माध्यमातून मी सगळ्या बहुजनांना विनंती करेन की ह्या मोर्चात हातात हात घालून पुन्हा एकदा ताकद उभी करावी अशी विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. <clears throat> ज्या पद्धतीनं माझ्यावरती हल्ला झाला त्या हल्ल्याच्या म्हणजे समोर ज्या व्यक्ती हल्ला करत होते त्या व्यक्तींच्या मुखातून असे शब्द येत होते की खूप उचलतो, खूप भाषणं करतो, शेटला बोलतो का, अशा पद्धतीचं जेव्हा वक्तव्य आले त्यावेळी मी जागची जागी समजून गेलो की माझं आता काय खरं दिसत नाही. आणि त्या चकमकीमध्ये 5 वेळा त्यांनी वार करण्याचा प्रयत्न केला, परंतु पाठीमागे बांबू असल्यामुळं जेव्हा तो शेटला बोलतो का त्यावेळी मी त्याच्या छाताडावर हात मारला गेलो, तेव्हा त्यांनी त्याला संधी भेटल्याने माझ्या इथल्या हातावरती वार करण्यास तो यशस्वी झाला. माझी रिव्हॉल्वर ही आपल्याला माहिती नसेल, आचारसंहितेमध्ये जमा आहे आणि त्याची नोंद माझ्या बदलापूर पोलीस स्टेशनला आहे. त्यामुळे माझा बचाव करण्यासाठी मी माझं रिव्हॉल्वर काढलं असा जो कोणी प्रचार करत असेल तर चुकीचा आहे. गुहागर आणि चिपळूण या दोन्ही पोलीस स्टेशनतून सगळे यंत्रणा हलतात आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की अजून मारेकरी भेटलेच नाही आहेत. आमचं म्हणणं असं आहे, मारेकरीपेक्षा ज्यांच्यावर आम्हाला संशय आहे, ज्यांच्या बोलण्यातून आम्हाला सगळं हे जाणवतं आहे, त्यांना आपण अटक का करत नाही? कारण त्या व्यक्तीमुळेच हे सगळं प्रसंग उभे राहिलेत आहेत, मग त्यांच्यावर कारवाई का होत नाही?
पोलिसांनी
नाही, असंही मला म्हणता येणार नाही. यदाकदाचित विद्यमान आमदार भास्कर जाधवचा दबाव असू शकतो कुठल्या शासन प्रशासनावरती, कारण आज एवढ्या वर्ष त्यांनी सगळी पदं भोगले. त्याच्यामुळं कदाचित जर तरची भूमिका होऊ नये आणि होत असेल तर मात्र समाज गप्प बसणार नाही, म्हणून आम्ही ह्या प्रक्रियेमध्ये आहोत. आम्हाला पोलिसांवरती कोणत्याच पद्धतीचं बडतन नाही किंवा शक नाही किंवा संशय नाही, परंतु कुठेतरी जर तर होत असेल तर मात्र समाज सहन करणार नाही. बाईकवरती तिघे जण आलेत असं पोलीस यंत्रणेचं म्हणणं आहे आणि त्यांचा पुढे तपास चिपळूणपर्यंत फुटेज सापडलेत ना, एका बाईकवरती दोघं जण आलेत, ते फुटेज सापडलेत.
कुठे? ते फुटेजमध्ये काय दिसतं नेमकं?
बाईक दिसते आणि ते तिघे जण जे आहेत ते पूर्ण कपडा त्यांच्या तोंडाला लावून आहे, त्याच्यामुळे त्यांचा चेहरा स्पष्ट दिसत नाही, त्या बाईकचा नंबर स्पष्ट दिसत नाही. त्याच्यामुळे नक्की कोण आहेत काय आहेत हा मोठा विचार.
तसा एव्हिडन्स आपल्याकडे नाही आहे. ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय तसा एव्हिडन्स आपल्याकडे नाही आहे ना.
एव्हिडन्स नाही कसं, आम्हाला आमचं म्हणणं असं आहे की जो हा प्रसंग झाला, जो हा प्रसंग आता हल्ल्यापर्यंत आला, त्याच्यापूर्वी आम्ही ज्या पद्धतीने हे आंदोलन छेडलं, त्या आंदोलनानंतर त्यांचं वक्तृत्व, त्यांची भाषणाची पद्धत आणि एकंदरीत आलेले हल्लेखोर यांनी बोललेले हे सगळं, हे आम्ही जर तक्रारदार किंवा आमच्यावर हल्ले झालेत, आमच्यावर एवढा वार झाला, आज 11 टाके माझ्यावरती पडले, ते लहानसहान गोष्ट नाही ना. आणि चळवळीमध्ये एवढा असं होल असं आम्हालाही वाटलं नव्हतं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडतो तर काय त्याच्यावर कारवाई केली जात नाही, हा मोठा
भास्कर जाधवने जर तुमच्यावर हे केला असेल, हल्ला केला असं तुम्ही जर म्हणताय, तर हल्ला काय, ह्या हल्ल्यामागचं कारण काय असावं असं वाटतं?
अण्णा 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 अण्णा.
हल्ल्यामागचं कारण एकमेव असं आहे की आम्ही जे मुंडन केलं त्या मुंडनामध्ये जे काय आम्ही भाषण केलं, जे काय आम्ही त्यांच्याबद्दल निषेध बाळगला, ती एक चळवळीची एक आंदोलनाची पद्धत असते, ती जगजाहीर असते. एखाद्या व्यक्तीनी एखाद्या एखाद्या पुढाऱ्याने जर का अशा पद्धतीचं काय बोललं किंवा केलं तर ती एक पद्धत असते की निषेध बाळगणं, त्याची घोषणा करणं आणि त्याच्याबद्दल समाजासमोर मांडणं ही आमची एक भूमिका असते. आणि त्या भूमिकेला त्यांना कदाचित असं वाटलं की निवडणुकीचे दिवस होते, प्रचाराचे दिवस होते, कदाचित त्यांना असं वाटत असेल की बाबा मी पडू शकतो किंवा मला काय ह्या मतांची जी पर्सेंटेज आहे ह्या समाजाची ती मला भेटू शकणार नाही, अशा भीतीपोटी किंवा अशा काही गोष्टीमुळे त्यांनी ह्या गोष्टीचं सूड काढला असावा असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
तुम्ही आता बोललात की त्यानंतर मुंडन केल्यानंतर त्यांनी भाषण जे केलं ते भाषणामध्ये तुमचा उल्लेख केला त्यांनी?
उल्लेख नाही केला, त्यांनी उदाहरणं दिली आणि ज्या उदाहरणं आणि हा प्रसंग ह्याला जर आपण पाहिलं पोलीस यंत्रणेने,
कुठे उदाहरणं कुठे दिली, कोणत्या ठिकाणी उदाहरण दिली सांगा ना.
मला वाटतं तुमच्या संगमेश्वर आणि देवरुखच्या जे काही भाषणं आहेत ती त्यांची काढावी लागतील, पोलीस यंत्रणेने काढावी. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे गरुडचं जे उदाहरण दिलं आहे, त्याच्यानंतर जेव्हा रिझल्ट लागला त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्याचं नाव काढू नको, त्याचं नाव काढू नको, त्याचं नाव काढू नको.
तो बिलकुल समर्थनीय नाही, बरोबर. आणि जो हल्ला झाला तो इलेक्शनच्या दरम्यान झाला, पण त्याच्यानंतर अशीही चर्चा रंगली होती की तो भास्कर जाधव यांची इमेज डॅमेज करण्यासाठी हा हल्ला तुमच्या कुठल्या तरी माणसाने घडवून आणलेला आहे.
कसं आहे की प्रत्येकाला काय बोलायचं बचावा खातीर ते त्याचा प्रश्न आहे, परंतु आम्ही जे म्हणतोय ती फॅक्ट मांडतोय. आम्ही जे म्हणतोय ते बचाव खातीर म्हणत नाही, आम्ही जे म्हणतो ते अस्तित्व मांडतोय. आम्ही जे बोलतोय ते झालेल्या प्रसंग बोलतोय. त्याच्यामुळं कोण काय बोलतं बचावासाठी ते आमच्यासाठी महत्त्वाचं नाही.
पण अजून
त्या व्यक्तीचं नाव काय येत नाही, प्रशासन घाबरतंय का, किंवा एवढी मोठी पदं भूषवलेत म्हणून ह्यांचा कदाचित वचक आहे का? मग हे सगळ्या गोष्टीमुळं कदाचित ह्या मागे पुढे होतंय का, जर तर होतंय नाही. कसं आहे, आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, एक पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे. भास्कर जाधव ही व्यक्ती किंवा त्याचे समर्थक जर असं म्हणत असेल की वेगवेगळी पदं भूषवलेली माणूस जर असं म्हणत असेल, घटनात्मक काम करणारे म्हणतात ते, आणि जर ते असं म्हणत असेल की अण्णा जाधवने हे असं सगळं केलं असेल, याच्यातच ह्यांची बुद्धिमत्ता काय आहे, यांनी कशा पद्धतीचे शिवराय शाहू आंबेडकर मांडले असतील किंवा कशा पद्धतीचे विकासक कामं केले असतील, ह्याच्यावरून स्पष्ट दिसतं यांच्या वक्तृत्वावरून. आज किंवा उद्या आमचे महासचिव साहेबांना भेटतात आहेत नितीनदादा जाधव, काल मिटिंगला होते, त्यांच्याकडे आम्ही ती जबाबदारी दिलेली आहे. कदाचित सुजितदादा आंबेडकर युवा नेते आहेत, त्याच्यानंतर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि रेखाताई ठाकूर ज्या प्रदेश अध्यक्ष आहेत यांच्याशी चर्चा करून त्यांच्यामधून कोण येतं आहे त्या मोर्चाला, ते येणाऱ्या दिवसात आम्ही आपल्याला कळवू.
ओके अण्णा, आता ही भास्कर जाधवांविरोधातली तुमची जी लढाई ती आता थांबणार नाही एवढ्यात.
नाही, आम्हाला वैयक्तिक कोणाचा रागदोष नाही आहे ना, आम्हाला वैयक्तिक कोणाच्या ह्याच्यावर बोलायचं नाही. आम्हाला आमचा आजही बेस घटनाबाह्य नाही आहे.
नाही, पण तुम्ही बरोबर आहे, पण तुमच्यावर हल्ला त्यांनीच केला असं तुम्ही बोलताय ना?
येस,
मग ते वैयक्तिक आलंच ना.
आम्हाला हा लढा लढायला अजून 5 वर्ष लागली किंवा अजून हे लढा लढण्यासाठी जेवढे दिवस लागले तेवढा आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार, कारण आम्हाला हा अन्याय आमच्यावरती. ठिकाणी हुतात्मा चौकाच्या इथे भाई संघ, आपल्याला माहिती असेल भाई संघारे, या भाई संघाऱ्याच्या माध्यमातून आम्ही अनेक मुंडनं केली आणि पहिला मुंडन आम्ही हुतात्मा चौकाच्या इथं केलं होतं काही गोष्टीकरिता. आणि मुंडन का करणं, कारण ज्या पद्धतीने विद्यमान आमदार बोलले होते की तुम्ही महार आहात, तुम्ही आताचे बौद्ध आहात, म्हणून आम्ही ती संस्कृती दाखवली महार पद्धतीची की जर आमचा घरात माणूस कोण मेला,
नाही, पण आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर ते मुंडन करणं कितपत तुमच्या समाजामध्ये, अण्णा, तुमच्या समाजामध्ये
कारण बाबासाहेबांनी दिलेल्या बाबासाहेबांनी दिलेले जे घटनात्मक जे काही अधिकार आहेत त्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी आम्ही बाबासाहेबांच्या इथं मुंडन केलं. आणि विद्यमान आमदारांना कळू द्या की बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या खाली का केलं, कारण बाबासाहेबांनी महार शब्द गाडण्यासाठी आयुष्य वेचलं, त्याच बाबासाहेबांच्या पुतळ्याखाली आम्हाला वेळ आली महाराचं मुंडन करण्यासाठी.
तसं योग्य नाही.